महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा अंतर्गत बदली धोरण 2024नुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 या संवर्गाच्या बदल्या कशा पद्धतीने होणार आहेत ते आपण शासन निर्णयानुसार पाहणार आहोत. तर टप्पा क्रमांक 1 म्हणजे संवर्ग 1च्या बदली प्रक्रिया झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येईल आणि विशेष संवर्ग भाग 2 शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. जे शिक्षक विशेष संवर्ग भाग 2मध्ये मोडतात त्यांनी विवरणपत्र क्रमांक 4मधील नमुन्यात स्वघोषित प्रमाणपत्र दोघांच्या स्वाक्षरीने सादर करणे आवश्यक आहे. जर दोघेही जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर दोघांपैकी एकच या संवर्गासाठी अर्ज करू शकणार आहे, दोघांनी अर्ज करायची गरज नाही आहे. पती पत्नी एकत्रीकरण झाल्यानंतर पर्यायाने ज्या ठिकाणी 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी किंवा अन्यथा 30 किमी परिसरात जो 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी अथवा संबंधितांनी मागणी केलेल्या सोयीच्या ठिकाणी शक्यतोवर एक युनिट, 1 युनिट, एक एकक म्हणून पण बदली नियुक्ती होऊ शकते. जर दोघे पती पत्नी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर एकत्रीकरण झाल्यानंतर त्यांना दोघांना एक एकक म्हणून विचारात घ्यावायचे आहे. यापैकी एकाची पण बदलीस पात्र सेवा झाली असल्यास त्या दोघांनाही बदलीस पात्र धरण्यात येईल. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या शाळेपासूनचे 30 किमी अंतराबाबतचे प्रमाणपत्र दाखला पडताळणीसाठी गटशिक्षणाधिकारी यांच्याद्वारे तालुका स्तरावर करावी. 30 किमी अंतराचे अंतर हे सर्वात नजीकच्या मार्गाने ग्राह्य धरावे, सर्वात जवळच्या मार्गाने. सदरच्या 30 किमी अंतराचा दाखला देण्यास कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद हे सक्षम प्राधिकारी राहतील. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली घेतल्यास पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही, शासन निर्णयानुसार असं सांगितण्यात आलेलं आहे. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत लाभ घेणारे दोन्ही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे. परंतु आता विशेष संवर्ग 1 आणि 2साठी शासनाने नवीन लेटर काढून त्यांना बदलीसाठी कोणतीही मुदतीची अट ठेवण्यात आलेली नाही असं लेटर आलेलं आहे. हे GRमध्ये तरतूद आहे. तर अशा पद्धतीने विशेष संवर्ग भाग 2ची बदली प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडणार आहे ते आपण पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बदलीबाबतचे सर्व अपडेट चॅनलवर आपल्याला वेळोवेळी भेटत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.